नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये एक रोमांचक वळण येणार आहे. मानिनी आणि नंदिनी एकत्र चेस खेळत असतात. यावेळी जीवा नंदिनीच्या बाजूने उभा राहतो आणि म्हणतो, आई तिला जमणार नाही, तिच्या हाताला लागलं आहे. यावर नंदिनी ठामपणे उत्तर देते, का नाही जमणार, मी डाव्या हाताने खेळेन. मानिनीही नंदिनीची बाजू घेत म्हणते, तिला काहीच प्रॉब्लेम नाही, तुला आहे का? त्यावर जीवा स्पष्टपणे सांगतो, हो मला प्रॉब्लेम आहे. यानंतर नंदिनी काव्याला सांगते की जीवाचा वाढदिवस येतो आहे आणि आपण देशमुखांच्या फार्म हाऊसवर तो साजरा करायला जाणार आहोत. हे ऐकून काव्याला चक्क राग येतो आणि ती म्हणते, फार्म हाऊस कोणतं, पनवेलचं? नंदिनी आश्चर्यचकित होते आणि विचारते, तुला ते फार्म हाऊस माहिती आहे? पण काव्या काही उत्तर देत नाही. दरम्यान जीवा घरी एकटाच असतो आणि काव्या त्याच्याकडे येते. त्याचा हात धरत ती म्हणते, मिस्टर जीवा देशमुख, उद्या तुझा वाढदिवस आहे. बारा वाजता वाढदिवस सुरू होईल आणि त्यात एक मोठा ट्विस्ट असणार आहे. मी तुला एक खास सरप्राईज देणार आहे. हे ऐकून जीवा आश्चर्यचकित होतो आणि विचारतो, ट्विस्ट? कसला ट्विस्ट? काव्याच्या नजरेतूनच ती काहीतरी मोठं सांगणार असल्याचं सुत सुचतं, ज्यामुळे जीवा थोडा घाबरतो. आता पुढच्या भागात सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. काव्या खरंच सर्वांसमोर तिच्या आणि जीवाच्या नात्याबद्दल सत्य सांगणार का, हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.